Ram Ram. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चातुर्मास म्हणजे सण, व्रत, उत्सव. तर श्रावण महिन्यात आपण सोमवारी शिवाची पूजा करतो. शिवपूजनासाठी श्रावण महिना अत्यंत उत्तम मानला गेलेला आहे. असं म्हणतात, एक लोटा जल सभी समस्याओं का हल. महादेवाला अभिषेक देखील या महिन्यात सगळ्यात जास्त केला जातो. तसेच श्रावण महिन्यात लग्न झाल्यानंतर पहिली पाच वर्षे श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी स्त्रियांनी शिवामुठ वाहण्याची पद्धत आहे. नवविवाहिता शिवमुठ व्रत आनंदाने करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवामुठीचं व्रत कसे करावे, कोणी करावे, कशा पद्धतीने शिवमुष्टी अर्पण करावी, कोणत्या सोमवारी कोणती शिवामुठ अर्पण करावी, अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, शिवमुठ अर्पण केल्यानंतर आपल्याला काय फळ मिळतं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. तर शिवामुठीचं व्रत व पूजन श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी करावे. श्रावण महिन्यात सोमवारला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार कधी हे चार तर कधी पाच येतात. तर चार किंवा पाच जे सोमवार येतील तेव्हा शिवाचे पूजन करावे आणि शिवाला शिवमुठ अर्पण करावी. शक्यतो शिवामुठ मंदिरात अर्पण करावी. आता कोणत्या सोमवारी कोणती धान्याची शिवामुठ अर्पण करावी व कोणता मंत्र म्हणावा ते थोडक्यात आपण पाहूया. तर पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ घ्यायची आहे, तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग घ्यायचे आहे, चौथ्या सोमवारी जवस घ्यावे आणि एखाद्या वेळेस जर पाचवा सोमवार आला पाचव्या सोमवारी सातू शिवामुठीसाठी घ्यावे. तर आता आपण पाहूया शिवामुठ कशी अर्पण करावी. तर सगळ्यात आधी मंदिरात गेल्यानंतर हातपाय धुवूनच मंदिरामध्ये प्रवेश करावा. आता तुमच्याकडे जे पूजेचं साहित्य असणार त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, पुष्प, बिल्वपत्र, धूप, दीप, नैवेद्य जे काही असणार त्यानुसार तुम्ही पूजन करावे आणि तुम्हाला जो शिवमंत्र येत असणार तो तुम्ही म्हणून पूजा करावी. इथे कुठलाही मंत्र म्हटला तरी चालेल. अशा प्रकारे व्यवस्थित पूजन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरून जी शिवामुठसाठी धान्य आणलेली असणार, तांदूळ, तीळ, जवस, मूग, सातू जी धान्य आणली असणार ती अर्पण करावी. शिवामुठ किती वेळा अर्पण करावी तर एक वेळी पूर्ण मूठ भरून धान्य घ्यावे व ते कसे अर्पण करावे ते मी आपल्याला सांगत आहे. पूर्ण मूठ भरून धान्य घ्यावे. बऱ्याच जागेवरती घरून धान्य धुवून वाळून आणण्याची पद्धत आहे आणि बऱ्याच जागेवरती शिवामुठ वाहण्यापूर्वी धान्य ओलं करून घेतात आणि आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा नंदा जावा भ्रातर नावडती आहे ती आवडती कर रे देवा.
असा मंत्र म्हणून आपल्या हातामध्ये जे तांदूळ असणार ते आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचे. असं आपल्याला तीन वेळेस करायचं आहे आणि तिन्ही वेळेस आपल्याला मंत्र म्हटल्यानंतरच ती शिवामूठ अर्पण करायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पूजन करून पहिल्या सोमवारी तांदूळ आणि दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आला तर आपल्याला सातूचं पीठ घेऊन अशा प्रकारे शिवमूठ अर्पण करावयाची आहे. तर हे व्रत श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी करावे, किमान पाच वर्षे तरी करावे. शिवामुठची सोमवारची कथा आहे ती कथा पण ऐकावी. दिवसभरात कधीही वाचन किंवा श्रवण केली तरी चालेल. तसेच श्रावण सोमवार असल्यामुळे उपवास तर असतोच. तर फक्त नवविवाहिताच नाही तर आजकाल प्रत्येक स्त्री बरेच जण हे व्रत करायला लागलेले आहे. तुम्ही मनामध्ये जो संकल्प करून ही शिवामूठ अर्पण करणार तुमचं काम नक्की शंभर टक्के पूर्ण होणार. महादेवावर बाबांवरती नक्की विश्वास ठेवा. तर मी आपल्याला मला जे माहीत होतं ती माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.